जय शिवराय मित्रांनो. आता आपण सर्व शेतकऱ्यांनी साधारणतः आपण सोयाबीनचा पीक विमा भरलेला आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्याला आपल्या सातबाऱ्यावर पेरा लावायचा असतो. तो पेरा कधीपासून लावायचा आहे आणि तो पेरा लावल्याच्या नंतर आपल्याला कोणकोणता फायदा होतो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आपण जर e Pik pahaniद्वारे आपल्या शेतीचा पीक पेरा लावला नसेल तर आपल्याला येणाऱ्या भविष्यात पीक विमा मिळणार नाही व आपल्याला सरकारी अनुदान व कर्ज हे देखील मिळणार नाही. तर मित्रांनो, 1 ऑगस्टपासून आपण सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जे शेतामध्ये पीक आहे त्याचा पेरा लावून घ्यायचा आहे. जर अन्यथा आपण पीक पेरा लावला नाही तर आपल्याला भविष्यात येणारे सरकारी अनुदान, पीक कर्ज व कंपनीकडून मिळणारा पीक विमा अशाद्वारे कोणतीही रक्कम मिळणार नाही. यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना याची माहिती नसल्यामुळे आपल्याला पीक विमा आलेला नाही व नासाडी देखील मिळालेली नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी 1 ऑगस्टपासून आपण e Pik pahani ॲपद्वारे आपण स्वतः किंवा जवळच्या CSC केंद्र चालक यांच्याकडून पीक पेरा लावून घ्या, अन्यथा आपल्याला होणाऱ्या नुकसानीला आपण स्वजबाबदार असणार. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला तर येथे व्हिडिओला थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.